जय हिंद मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भारतीय लोकशाही समोरील आव्हाने वर्ग 10वी इतिहास व नागरिकशास्त्र विषयामध्ये आलेला प्रश्न आहे आणि 10वीसाठी खूप महत्वाची कन्सेप्ट आहे की लोकशाही बळकट करण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत. लोकशाही म्हणजे डेमोक्रॅसी आणि डेमोक्रॅसी म्हणजे काय, तर आपल्या सर्व लोकांना, गोरगरीब लोकांना, सामान्य जनतेला मिळालेला मतदानाचा अधिकार व आपला नेता निवडण्याचा अधिकार आणि त्या नेत्याकडून आपले सामान्य जनतेचे होणारे शांततेचे काम आपल्याला करायचे असतात. तर प्रश्न आहे, भारतात लोकशाहीच्या यशासाठी कोणत्या बाबी आवश्यक आहेत? जुलै 2019 ला आलेला प्रश्न आहे 10वीला. लोकशाही मजबूत करायची त्याच्यासाठी कोणते कोणते कारणे किंवा कोणत्या बाबी किंवा मुद्दे महत्वाचे आहेत? तर पहिला मुद्दा आहे की भारतात लोकशाहीच्या यशासाठी पुढील बाबी आवश्यक आहेत. नंबर 1, सर्व धर्मीय, वांशिक, भाषिक, जातीय गटांना सहभागी होण्याची संधी मिळावी. म्हणजे सरकारमध्ये, शासनामध्ये सर्व समाजाच्या लोकांना सहभागी करता आलं पाहिजे. बरोबर आहे. सर्व वर्गातील लोकांना शासनामध्ये समाविष्ट केल्यानं काय होईल, तर जनतेचा सहभाग वाढेल आणि शासन मजबूत काम करेल. ठीक आहे. दुसरा पॉइंट आहे की राजकारणात गुन्हेगारी रोखण्यासाठी कडक शिक्षा व कायदे असावेत. जर लोकशाही मजबूत करायची असेल, लोकशाही मजबूत करायची असेल तर काय झालं पाहिजे की शासनामध्ये जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय त्याला रोखण्यासाठी कायदा झाला पाहिजे आणि त्याची कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर. बरोबर आहे. तर आपली डेमोक्रेसी, आपला देश महान बनल आणि आपल्या देशाचं नाव जगाच्या पातळीवर गाजेल, आपल्या देशाचा विकास होईल. संविधानामध्ये पहिली लाईन लिहिलेली की we the people of India, आम्ही भारताचे लोक, हम भारत के लोक. का लिहिली? तर आपण सर्व भारतीय एक आहोत आणि आपण मिळून आपल्या देशाचं नाव उंच करायचंय. म्हणून नागरिकशास्त्र हा विषय शालेय अभ्यासक्रमामध्ये या सरकारनं दिलाय. पूर्ण जगामध्ये नागरिकशास्त्र शिकवलं जातंय. प्रत्येक विद्यार्थ्याची जिम्मेदारी नागरिकशास्त्र समजून घ्यायची. त्यानंतर पॉइंट नंबर 3 की गुन्हेगार उमेदवारांना संधी देऊ नये व स्वतंत्र न्यायालय स्थापन करावे. जे गुन्हेगार उमेदवार आहेत, जे क्रिमिनल बॅकग्राऊंडचे आहेत, त्यांना संधी दिल्यानं ते जर नेते झाले तर कायदा त्यांच्या हातात येईल. मग सामान्य जनतेला, गोरगरीब, अतिशय कष्ट करणाऱ्या व बेरोजगार लोकांना किंवा खूप गरीब असणाऱ्या जनतेला यांच्याकडून भीती निर्माण होते. मग लोकशाहीमध्ये मजबूत करायचे असेल, जर आपल्या देशाचं नाव जगात गाजवायचं असेल तर डेमोक्रेसी म्हणजे मतदान करून, तर गुन्हेगारांना काय करायला पाहिजे, कारवाई करायला पाहिजे. नेक्स्ट पॉइंट आहे की शासन व्यवहारात सर्व पातळीवर जनतेचा सहभाग वाढवायचा आहे. की जर शासन मजबूत करायचं असेल, लोकशाही मजबूत करायची आपल्याला, democracy, we want to build strong democracy. म्हणा, we want build strong democracy and India is a great.
And the biggest written constitution in the world is Indian Constitution. जगामध्ये सगळ्यात मोठं लिखित संविधान कोणतं आहे? तर आपल्या भारत देशाचं संविधान जगात सर्वात मोठं आहे. आलं लक्षात? हे आपली महानता आहे, आपला देश म्हणून महान आहे. तर जनतेचा सहभाग वाढवायचा शासनामध्ये, लक्ष लक्ष इकडे लक्ष द्या. जनतेचा, आपल्या सर्वांचा सहभाग कशात वाढवायचा? शासनामध्ये. शासनाच्या सुविधा, शासनाच्या स्कीम, योजना, शासनाची सर्व माहिती सामान्य लोकांना कळाली पाहिजे, बरोबर आहे का? तर शासन जास्त मजबूत होईल. पॉइंट नंबर नेक्स्ट, समाजात धार्मिक बंधुभाव व मानवता निर्माण करावी. आता संविधानामध्ये उल्लेख केलेला आहे, आलं लक्षात, की बंधुभाव, फ्रॅटर्निटी, काय बंधुभाव टिकला पाहिजे. त्यानंतर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की मानवता. आपल्याला आपल्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटी आहे संविधानामध्ये, भाग 4 मध्ये काय आहे? मूलभूत कर्तव्य म्हणा, मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटी, फंडामेंटल ड्युटी. 11 कर्तव्य एकूण किती? 11. तर सर्व नागरिकांनी मानवता म्हणजेच बंधुभावानं राहायचंय, आपल्या आपल्यामध्ये फूट पडू द्यायची नाही. जात असो, धर्म असो, कुठल्याही काळ्या गोऱ्या वंशामध्ये भेद न करता बंधुभाव टिकवायचा आहे. जगातल्या महान देशाच्या संविधानाकडून हे पॉइंट आपण घेतलेला आहे. आलं लक्षात? पूर्ण जगाच्या संविधानाचा अभ्यास करून की बाबा बंधुभाव टिकवायचा, युद्ध होऊ द्यायचं नाही, शांततेत राहिलं तर देशाचा विकास होतो. आज बरेच देशामध्ये अडचणी निर्माण झाल्या, पण आज आपला स्वातंत्र्यापासून सुद्धा देश प्रगतीच करत आहे. नेक्स्ट, धार्मिक व जातीय संघर्ष निर्माण करणाऱ्यावर कडक कारवाई करावी. जर लोकशाही मजबूत करायची असेल, आपला देशाचा विकास घडवायचा असेल, तर जे जाती जातीमध्ये भांडणं लावतात, धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात, शेजाऱ्या शेजाऱ्यात भांडणं लावतात, मानवतेवर भांडणं लावतात, तर त्यांच्यावर काय झाली पाहिजे? कडक कारवाई. तर डेमोक्रेसी मजबूत होईल, लोकशाही मजबूत होईल. त्यानंतर निवडणुका इमानदारीनं झाल्या पाहिजेत, बरोबर आहे. कुणावरही भांडण किंवा आपलं मोठ्या अत्याचार झाला नाही पाहिजे. चला, दुसरा प्रश्न आहे की राजकारणाचे गुन्हेगारीकरण झाल्यामुळे कोणते परिणाम होतात? आता राजकारण म्हणजे काय? तर नेता निवडणे, एखाद्या पक्षाचा नेता बनणे आणि जनतेतून नेता बनत असतो. पण सध्या काय झालेलं आहे की जनतेतून नेता बनणं झालाय, तर जास्त गुन्हेगार लोकच नेते बनायलेत. आलं का लक्षात? म्हणून दहावीच्या अपेक्षितामध्ये हे प्रश्न आलेला आहे, दहावीच्या परीक्षेमध्ये प्रश्न आहे, सिलेबसमध्ये आहे नागरिकशास्त्रामध्ये. आणि हे नागरिकशास्त्र प्रत्येक विद्यार्थ्याला दहावीमध्ये समजून घ्यायचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला दहावी जर नववी पास करायची असेल, बरोबर आहे का? नववी दहावीला नागरिकशास्त्र आहे का? त्याला सिविक्स म्हणतात. काय म्हणतात? सिविक्स. नंतर काय म्हणतात त्याला? पॉलिटिकल सायन्स. काय म्हणतात? पॉलिटिकल सायन्स म्हणजे काय? राज्यशास्त्र. आलं का लक्षात? अनेक लोकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेले, भगतसिंग आहेत, महात्मा फुले आहेत. तर या लोकांनी आपल्या देशात मानवता आणि शांतता निर्माण होईल म्हणून बलिदान दिले. आपलं कर्तव्य की आपण ते सांभाळलं पाहिजे. बघा पॉइंट, राजकारणात गुन्हेगारी गुंडगिरी वाढल्याने पुढील परिणाम होतात. काय परिणाम होतोय गुन्हेगार वाढल्यानं? लक्ष द्या इकडं. नंबर 1, राजकारणात पैसा व दादागिरी, गुंडगिरी वाढत जाते. राजकारणात गुंडे आले की पैसा वाढतो, दादागिरी वाढते. ज्याच्याकडे जास्त गुंड त्याच्यात चालतंय, जेवढा जास्त मोठा गुंडा त्याच्यात जास्त चालतंय. बरोबर आहे का? आता बऱ्याच ठिकाणी आले सगळे दादागिरी सारखं राहणं, हे ते करणं स्टायलिश झाले ते सगळं. पण ते लोकशाहीसाठी चांगलं आहे का? संविधानासाठी चांगलं आहे का? उद्या तुमच्या आमच्या लेकरासाठी चांगलं आहे का? नाही. उद्या तुमच्या सुरक्षेसाठी चांगलं आहे का? सिक्युरिटी, पीस पाहिजे, पीस. म्हणून जगातील सर्वात मोठा पुरस्कार कोणता आहे? नोबेल. शांततेसाठी दिला जातो. कशासाठी? शांतता. आलं का लक्षात? जगामध्ये लय लोक होऊन महान गेले, त्या सगळ्यांनी एक शिकवलं, शांतता, पीस. पुढं सामान्य जनतेमध्ये भीती निर्माण होते. काय होते? सामान्य जनता भीती. आता बघा तुम्ही, एखाद्या नेत्यापेक्षा ह्याच्यापेक्षा गुंडांना जास्त महत्व आहे समाजात, आहे का नाही? मग सामान्य लोक भेतात, दुकानदार, गरीब लोक, बारके बारके व्यवसाय करणारे मजूर लोक, छोटे छोटे विद्यार्थी गुंडांना भेटतात का नाही? आणि पुन्हा सांगते त्याची लय हवा आहे. तर आपल्याला आपल्या देशाची लोकशाही म्हणजे राज्यशास्त्र म्हणजे संविधान आणि म्हणजेच आपलं नागरिकशास्त्र वाचवायचंय आणि आपल्या देशाचं नाव जगामध्ये 200 देशामध्ये आणि 7 खंडामध्ये गाजवायचंय. आलं का लक्षात? पुढं महिला मुलींना गुन्हेगारीमुळे त्रास होतो. आता जिथं जिथं गुंडगिरी आहे, जिथं जिथं गुन्हेगारी वाढलेली आहे राजकारणामध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी, महिलांचं कुणी ऐकत आहे का तिथं? नाही. महिलांना थोडासा त्रास जास्त होतो, मुलींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं गुंडगिरीमुळे. आलं का लक्षात? का गुंडगिरीमुळे मुली सुरक्षित राहतात का? नाही. पुढचा पॉइंट आहे, आता मुली म्हणल्यावर सगळ्याच्याच आल्या, आपल्या घरच्या आल्या, सर्व घरच्या आल्या, आपल्या देशाच्या आल्या, मग आपल्या माता भगिनींचं आपण रक्षण केलं पाहिजे. पुढचं, निवडणुकामध्ये हिंसाचार म्हणजे भांडण, मारामारी, शिवीगाळ हे प्रमाण खूप वाढते. गुंड वाढल्याने काय होते? मारामारी सहज होऊन जाते, दादागिरी सहज बनून जाते. मग लोकशाहीसाठी चांगलं आहे का हे? सांगा सगळेजण, चांगलं आहे का?
नाही.
का गुंडगिरी पसंत आहे?
नाही.
मग शाळेमध्ये, विविध उद्योगामध्ये, क्षेत्रामध्ये या गुन्हेगारीचं प्रमाण वाईटच होतो आणि लोकशाही नागरिकशास्त्र धोक्यात येते. काय येते? नागरिकशास्त्र, सिविक्स, पॉलिटिकल सायन्स, राज्यशास्त्र धोक्यात येते. आलं का लक्षात? पुढं शासन कार्यामध्ये लोकांचा सहभाग कमी होतो. शासनाच्या कार्यात लोक सहभागीच होत नाहीत. स्वच्छता अभियान आहे, लोक सहभागी होतात का? नाही. त्यानंतर गांधी जयंती आहे, होत नाही. मग असे अनेक लोक आहेत की ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केलेत. त्यानंतर पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम आहे, नदी स्वच्छता मोहीम आहे, त्यानंतर आझादी का अमृत महोत्सव आहे, स्वतंत्रता कार्यक्रम साजरा करायचा आहे. तर अशा गोष्टीमुळे काय होतंय, आता पुढे बघा, तर गुन्हेगारीला आणि गुंडगिरीला आपण थांबवायचंय. पुढं नेते व पक्ष गुंडांची साथ देतात, यामुळे काय होते? गुन्हेगारी वाढते.
आलं का लक्षात? आपण देतात का साथ? तर नेते आणि पक्ष बरेच काय करतात? गुंडांना साथ देतात. त्यानंतर लोकशाही धोक्यात येते व मानवता, बंधुभाव, सहिष्णुता नष्ट होते. आता सहिष्णुता म्हणजे काय? तर सर्व धर्मातील, सर्व जातीतील, सर्व धर्म वेगवेगळे, जाती वेगवेगळ्या आहेत, त्यांचे मान, त्यांचे परंपरा वेगळे, तर मिळून राहणे याला सहिष्णुता म्हणतात, टॉलरन्स म्हणतात. काय म्हणतात? टॉलरन्स, सहिष्णुता. मिळून राहिलं पाहिजे का नाही? दररोज सकाळ संध्याकाळ दुपार भांडणं जर करायला लागले तर शांतता राहील का? प्रत्येकच मित्रासोबत जर भांडण केलं तर शक्य आहे का राहणं? प्रत्येक माणसासोबत भांडण केलं तर शक्य आहे का शांततेने राहणं? प्रत्येक मित्रासोबत सहिष्णुता टिकवायचं आपल्या देशाचं महान कर्तव्य आहे. प्राचीन काळापासून आपला देश जगामध्ये शांततेसाठी ओळखला जातो. कशासाठी? शांततेसाठी. पुढं न्यायव्यवस्था म्हणजेच ज्युडिशरी, याला जज, कोर्ट आपण म्हणतो. त्यानंतर प्रशासन, अधिकारी, छोटे ग्रामसेवक, तहसीलदार, तलाठी, त्यानंतर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी. त्यानंतर अधिकाऱ्यावर दडपण येते. गुंडगिरीचं प्रमाण वाढल्यावर अधिकाऱ्यावर दडपण येते. तर नागरिक शास्त्रामध्ये आणि दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तर लिहित असताना तुम्हाला हे परिणाम लिहायचे की राजकारणाचे गुन्हेगारीकरण, राजकारणामध्ये गुन्हेगार वाढल्यानं काय होतं, एवढे पॉईंट लिहायचे. आलं लक्षात? 5 मार्काचा असेल तर 7 पॉईंट लिहायचे, ठीक आहे. 3 मार्काचा असेल तर 4 पॉईंट लिहायचे, 1 पॉईंट कधी आगाव लिहायचा. आपल्याला मार्क मिळू शकतात. सुरुवातीला इंट्रोडक्शन आणि शेवट कन्क्लुजन करायचं, प्रस्तावना आणि निष्कर्ष. ठीक आहे. जय हिंद.